मला आजारी पडायचंच नाहीये, तर यासाठी मजबूत लागेल माझी रोगप्रतिकारक क्षमता, माझी इम्युनिटी. त्या आधी जाणून घेऊया इम्युनिटी कमी होण्याची कारणे काय आहेत. अत्यंत कमी झोप, साखरेचं आहारातलं प्रमाण खूप जास्त, फास्ट फूड, त्यानंतर सतत चिंता करत राहणे, तणाव घेत राहणे, धूम्रपान, मद्यपान, vitamin D, vitamin B twelve आणि झिंकची शरीरात कमी असणे, काही क्रॉनिक आजार जसे की थायरॉइड आहे, डायबिटीज आहे असे, आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी, शारीरिक दैनंदिन व्यायाम हा कमी करणे म्हणजे इम्युनिटी कमी होते. या व्हिडिओमध्ये मी घरगुती उपाय सांगणार आहे इम्युनिटी वाढवण्याचे. दुधामध्ये हळद टाकून घेणे किंवा कोमट पाण्यामध्ये हळद. हळदीमध्ये नैसर्गिक अँटी इन्फ्लामेटरी एजंट आहे क्युरक्युमिन, ते खूप जास्त मदत करते. व्हायरल इन्फेक्शनपासून बचावासाठी रोज सकाळी अंशापोटी तुळशीची चार ते पाच पाने चघळायची आहेत. I repeat, चघळायची आहेत, चावायची नाही आहेत, ठीक आहे.
जर खाऊ शकत असाल तर लसणाची एक कडी रोज सकाळी खावी. त्यानंतर लिंबूवर्गीय फळे, संत्र, लिंबू, मोसंबी, त्यानंतर आवळा याचा समावेश करावा. त्यात व्हिटॅमिन सी असते आणि व्हिटॅमिन सी इम्युनिटीसाठी अत्यंत आवश्यक आहे. प्राणायाम आणि व्यायामाचा अत्यंत फायदा होतो. मला सांगा, तुम्ही फुफ्फुस फुल कॅपॅसिटीपर्यंत कधी फुगवलं होतं? म्हणून दिवसातून एकदा तरी लंग पूर्ण कॅपॅसिटीपर्यंत फुगवायचं आणि वीस मिनटं चालण्याचा व्यायाम करायचा, प्राणायाम करायची. Best for immunity. बघा, एक काढा सांगतो. तुळस, दालचिनी, सुंठ, मिरे, लवंग यांचा इक्वल प्रपोर्शनमध्ये काढा बनवायचा आणि घ्यायचा. त्यानंतर पाणी भरपूर प्यायचं. आपल्या किलोप्रमाणे एक किलोला फिफ्टी एम एल, पन्नास एम एल. आता याचं गणित करून त्या हिशोबाने पाणी प्यावे.
अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.